नमस्कार, Shital's recipeमध्ये तुमचे मनापासून स्वागत. सध्या पावसाळा सुरू आहे आणि पावसाळ्यामध्ये लिंब भरपूर प्रमाणात आपल्याला उपलब्ध होतात. त्याच लिंबाचा वापर करून मस्त असं आंबट गोड तिखट चवीचा मी क्रश बनवलेला आहे. याला तुम्ही लिंबाचं आंबट गोड चवीचं लोणचंही म्हणू शकतो किंवा जामही म्हणू शकतो. हा आपण उपवासालाही खाऊ शकतो. चला तर मग कसं बनवलं ते पाहूया. त्यासाठी काय केलं तर छान अशी पिकलेली लिंब घेतली, ती स्वच्छ धुवून पुसून घेतली, त्याचे असे तुकडे करून घेतले, त्यामधलं बी काढून घेतलं. आता ह्या ज्या फोडी आहेत त्या मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायच्या आणि पाणी न टाकता आपल्याला हे छान असं वाटून घ्यायचं आहे. हा जो लिंबाचा क्रश आहे तो आता एका बाउलमध्ये काढून घ्यायचा, कारण आपल्याला हे प्रमाणबद्ध याची साखर घ्यायची आहे, त्यामुळे याचं वाटीचं प्रमाण घ्यायचं. इथं एका वाटीमध्ये मी हा क्रश काढून घेतला होता. वाटी भरण्यासाठी थोडासा कमी असा क्रश होता, त्याच्यात दुप्पट आपल्याला त्याच वाटीच्या सहाय्याने यामध्ये साखर टाकून घ्यायची. आता यामध्ये तुम्ही तुमच्या आवडीनुसार तिखटाचं प्रमाण कमी जास्त करू शकता. इथं मी एक चमचा साधी तिखट मिरची पावडर टाकलेली आहे आणि एक चमचा बेडगी मिरची पावडर टाकलेली आहे आणि एक चमचा मीठ टाकलेला आहे. बेडगी मिरची पावडरमुळे याला छान असा रंग येतो. आता हे व्यवस्थित आपल्याला खालीच असं मिक्स छान करून घ्यायचं. तुम्ही बघू शकता अगदी छान ही साखर यामध्ये एकजीव झालेली आहे. आता गॅसवर ठेवायचं आणि पाच दहा मिनटं आपल्याला हे छान ढवळत राहायचं आहे. जसं जसं हे मिश्रण गरम होईल तसं तसं हे पुन्हा थोडंसं सैलसर होईल, म्हणजे साखरेचा पाक व्हायला लागतो आणि पुन्हा हे छान असं एक पाच दहा मिनटं उकळत ठेवायचं आहे. तुम्ही पाहू शकता अगदी छान ह्याला उकळी आलेली आहे, म्हणजे एक सात ते आठ मिनटं झालं हे छान असं फुलाचेवरती उकळत आहे. आता व्यवस्थित हे बघायचं, एक तारी पाक किंवा एक तारीपेक्षा थोडंसं असं चिकटसर झालं की मग गॅस बंद करायचा, खूप जास्त पुढेही जाऊ द्यायचं नाही. आणि मग खूप थंड झालं की तुम्ही पाहू शकता याला पुन्हा दाटसरपणा येतो. अशा पद्धतीने मस्त असा चमचमीत चटकदार आंबट गोड तिखट चवीचं लिंबाचं लोणचं किंवा लिंबाचा क्रश तयार झालेला आहे. तुम्ही नक्की करून बघा, हे उपवासालाही चालतं. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशा छान मस्त टेस्टी रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा, आनंदी राहा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.